लोकसभेचा बिगुल कालपासून वाजला असून आता उमेदवारी कोणाला याची चर्चा आता प्रत्येक लोकसभा मतदारसंघात सुरू आहे. महाराष्ट्रातील अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात कोणाला उमेदवारी मिळणार यासाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. प्रत्येक पक्षात अनेक उमेदवार तर आहेतच, मात्र महाविकास आघाडीचा उमेदवार कोण, महायुतीचा उमेदवार कोण व वंचितची भूमिका अजूनही स्पष्ट नसल्यानं मोठा गोंधळ शिर्डी लोकसभा मतदारसंघात दिसत आहे. खासदार सदाशिव लोखंडे, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, काँग्रेस पक्षाच्या उत्कर्षा रुपवते, राजेंद्र वाघमारे, जनहित लोकशाही पार्टीचे अशोकराव आल्हाट सध्या दिग्गजांची इच्छुकांची यादी दिसत आहे. दोन हजार आठ साली मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आलाय. तसेच हा मतदारसंघ एस सी अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यानं प्रथम लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे भाऊसाहेब वाकचौरे व रिपब्लिक ऑफ इंडिया पक्षाचे रामदास आठवले यांच्यात लढत होऊन यामध्ये भाऊसाहेब वाकचौरे विजयी झाले. त्यानंतर काही कारणास्तव भाऊसाहेब वाकचौरे यांनी खासदारकीची पहिली टर्म संपल्यानंतर काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर शिवसेनेकडून बबनराव घोलप यांचे नाव निवडणुकीसाठी आघाडीवर असताना त्यांच्यावर असलेल्या गुन्ह्यांमुळे त्यांना निवडणूक लढवता आली नाही आणि ऐनवेळी भाजपमधून कर्जत जामखेडचे आमदार असलेले सदाशिव लोखंडे यांनी शिवसेनेत प्रवेश करत अवघ्या सतरा दिवसांत खासदार होण्याचा विक्रम आपल्या नावी केलाय. त्या निवडणुकीत भाऊसाहेब वाकचौरे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. दुसऱ्यांदा पुन्हा शिवसेनेकडून खासदार सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी भेटत त्यांनी काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे यांचा पराभव करून दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आले. मात्र आता शिर्डी लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात उलथापालथ होऊन राजकीय गणिते बिघडलेली असून शिवसेनेचे दोन भाग होऊन शिंदे ठाकरे गटांमध्ये तिसराच उमेदवार निवडून येऊ शकतो असं चित्र आता लोकसभेला दिसू शकतंय.
सदर दोन हजार चोवीस एकोणतीस लोकसभा निवडणुकीत संभाव्य इच्छुक उमेदवार म्हणून भाऊसाहेब वाकचौरे, सदाशिव लोखंडे, रामदास आठवले तसेच जनहित लोकशाही पार्टीचे संस्थापक अशोकराव आल्हाट हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून यामुळे शिर्डी लोकसभेची निवडणूक मोठी प्रतिष्ठेची ठरणार आहे. वरील उमेदवारांची पार्श्वभूमी बघितली तर भाऊसाहेब वाकचौरे यांनी वारंवार पक्ष बदलल्यामुळे शिर्डी लोकसभेच्या जनतेमध्ये संभ्रम आहे. खासदार सदाशिव लोखंडे यांच्या दहा वर्षाच्या खासदारकीच्या काळात त्यांनी मतदारसंघात कमी आणि मुंबई जास्त असा त्यांचा खासदारकीचा प्रवास राहिलेला असून त्यामुळे या निवडणुकीत त्यांच्याविषयी जनतेत प्रचंड प्रमाणात नाराजगी आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष रामदास आठवले यांच्याबद्दल बोलायचं ठरलं तर ही जागा महायुतीमधील शिंदे गटाला किंवा भाजपाला जाणार असल्यानं रामदास आठवले यांची जास्त चर्चा मतदारसंघातील नागरिकांमध्ये होत नाही. मग यामध्ये सक्षम पर्याय म्हणून जनहित लोकशाही पार्टीचे संस्थापक अध्यक्ष अशोकराव आल्हाट गेल्या अनेक वर्षांपासून सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवत असून शिर्डी लोकसभा मतदारसंघात नव्याने एंट्री केलेले जनहित लोकशाही पार्टीचे संस्थापक अध्यक्ष अशोकराव आल्हाट ओबीसी बहुजन पार्टी, इतर छोटे मोठे पक्ष, सामाजिक संघटनांना सोबतीला घेऊन शिर्डी लोकसभेची बाजू पलटू शकतात अशी चर्चा शिर्डी लोकसभा मतदारसंघात होत असून पुढील काळात शिर्डी मतदारसंघाचा पुढील खासदार कोण याची उत्सुकता आणखीच शिगेला पोहोचली आहे. मात्र सदाशिवराव लोखंडे हे आपल्या विजयाची हॅट्रिक पूर्ण करणार का? भाजप पक्षावर नाराज असलेला शेतकरी, बेरोजगारी, महागाई यामुळे जनता लोखंडे यांना स्वीकारणार का? तसेच माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना शिर्डी लोकसभा मतदारसंघात पुन्हा जनता साथ देणार का? तसेच नव्यानेच मातंग समाजाच्या बरोबर वंचित ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांना बरोबर घेऊन नवी चूल मांडणाऱ्या आल्हाट यांना जनता स्वीकारणार का?
मंत्री रामदास आठवले यांना पुन्हा दोन हजार आठ साली झालेल्या पराभवाची पायाभरणी होणार का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे येणाऱ्या कालावधीतच मिळणार आहेत. मात्र जनहित लोकशाही पार्टीचे अशोकराव आल्हाट यांच्या नव्या समीकरणांमुळे अनेक मतांचे ध्रुवीकरण होऊन विजयी उमेदवाराला मतांचा फटका बसणार आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.